प्रत्येक विमान अपघातानंतर ब्लॅक बॉक्सची चर्चा होते. पण हा ब्लॅक बॉक्स म्हणजे काय? तो नेमका कसा असतो? त्याचं महत्त्व काय? हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. एखाद्या विमानाच्या अपघाताच्या कारणांचा शोध लावण्यासाठी दोन उपकरणं अतिशय महत्त्वाची असतात. एक म्हणजे विमानाचं flight data recorder F D R आणि cockpit voice record C V R, यालाच ब्लॅक बॉक्स म्हणतात. एका उपकरणामध्ये कॉकपिटमधील संभाषण रेकॉर्ड होतं, तर दुसऱ्या उपकरणात विमानाशी संबंधित आकडे, उदाहरणार्थ वेग आणि उंचीची मोजमाप होतं. नावानुसार याचा रंगही काळा असेल असं वाटत असले तर हे चुकीचं आहे, कारण ब्लॅक बॉक्सचा रंग नारंगी असतो. या ब्लॅक बॉक्सवर आग किंवा पाण्याचा कोणताही परिणाम होत नाही. ब्लॅक बॉक्सची बॅटरी तीस दिवस टिकते. त्याचा डेटाचा वापर अनेक वर्षांनंतरही करता येतो. ब्लॅक बॉक्स हा विमानाच्या मागील भागात बसवलेला असतो, कारण दुर्घटनेच्या परिस्थितीत हा भाग सर्वात सुरक्षित समजला जातो. ब्लॅक बॉक्स अनेक चाचण्यांमधून जातो. उदाहरणार्थ black box recorder L three F A two one double zero eleven one zero अंश सेल्सिअस आगीत अनेक तास आणि दोनशे साठ डिग्री सेल्सिअस तापमानात दहा तास राहू शकतो. इतकंच नाही तर मायनस पंचावन्नपासून प्लस सत्तर अंश सेल्सिअस तापमानात ब्लॅक बॅ ब्लॅक बॉक्स काम करतो. विमानाचा ब्लॅक बॉक्स मिळाल्यानंतर तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवला जातो. यात रेकॉर्ड झालेल्या डेटाद्वारे विमान दुर्घटनेच्या कारणांचा पत्ता लागतो. ब्लॅक बॉक्स लावणारा ऑस्ट्रेलिया पहिला देश. विमानात ब्लॅक बॉक्स लावणं अनिवार्य करणारा ऑस्ट्रेलिया हा पहिला देश होता. एकोणावीसशे साठमध्ये ऑस्ट्रेलियाने पहिल्यांदा विमानात ब्लॅक बॉक्स लावला होता. भारतात नागरी उड्डाण संचालनालयाने एक जानेवारी दोन हजारपासून सर्व विमान आणि हेलिकॉप्टरमध्ये सी व्ही आर आणि एफ डी आर लावणं अनिवार्य केलं. ब्लॅक बॉक्सचा शोध नक्की कोणी लावला? ऑस्ट्रेलियाचे शास्त्रज्ञ डेव्हिड वॉरेन यांनी एकोणावीसशे पन्नासच्या दशकात ब्लॅक बॉक्सचा शोध लावला होता. मेलबर्नच्या वैमानिक संशोधन प्रयोगशाळेत काम करत होते. त्यावेळी कमर्शियल एअरक्राफ्ट कॉमेटचा अपघात झाला होता. या अपघाताचा तपास करणाऱ्या पथकात त्यांचा समावेश होता. विमान दुर्घटना होण्याआधीच घडामोडी रेकॉर्ड करता येईल का, असा विचार करून त्यांनी फ्लाईट डेटा रेकॉर्डरवर काम करायला सुरुवात केली आणि त्यानंतर ब्लॅक बॉक्सचा शोध लागला. क्वीन्सलँडमध्ये झालेल्या विमान अपघातानंतर ऑस्ट्रेलिया जगातील पहिला असा देश होता ज्याने कमर्शियल विमानात ब्लॅक बॉक्स लावणं अनिवार्य केलं होतं. अहमदाबाद विमानतळाजवळ आज बारा जून रोजी दुपारी झालेल्या विमान दुर्घटनेनंतर अशा दुर्घटनेच्या तपासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या ब्लॅक बॉक्ससंदर्भातील चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. यापूर्वी दोन वर्षांपूर्वी एकशे बत्तीस प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या चायना ईस्टर्न एअरलाईन्सच्या अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स शोधण्याच्या प्रयत्नांना यश आल्यानंतर तपासाला वेगळी दिशा मिळाली होती. पावसामुळे हा ब्लॅक बॉक्स सापडण्यात अडथळे येत होते. ब्लॅक बॉक्स सापडल्याने गेल्या अनेक वर्षातील या भीषण दुर्घटनेचे मुख्य कारण समजण्यास त्यावेळी मदत झाली होती.
हा ब्लॅक बॉक्स सापडला तर नक्कीच आपल्याला अहमदाबाद दुर्घटनेच्या मागील कारणे सापडू शकतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.